तुम्ही एखाद्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करायला गेलात आणि EVM मशीनवर त्यांचं नाव शोधताना तुमची दमछाक झाली, असं कधी झालंय का? आता तसं होणार नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींसाठी राज्य शासनाने क्रांतिकारी निर्णय घेतलाय. निवडणूक म्हटलं की चर्चा उमेदवारांची असते, चिन्हांची असते आणि प्रचाराची असते. पण मतदान केंद्रावर गेल्यावर एक गोष्ट महत्त्वाची ठरते, ती म्हणजे आपल्या उमेदवाराचा अनुक्रमांक किंवा सिरियल नंबर. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने 15 डिसेंबर 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाची अधिसूचना काढली आहे. या निर्णयामुळे उमेदवारांचा EVM किंवा मतपत्रिकेवर दिसणारा क्रम आता पूर्णपणे बदलणार आहे. हा बदल नक्की काय आहे आणि याचा फायदा कोणाला होणार आहे ते सविस्तर समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. सर्वात आधी बघूया की आतापर्यंत काय पद्धत होती. तर मित्रांनो, पूर्वी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुकीत उमेदवारांची यादी ही त्यांच्या आडनावाच्या आद्याक्षराप्रमाणे म्हणजेच अल्फाबेटिकल ऑर्डरने लावली जात असे. म्हणजे समजा एखाद्या राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार असेल ज्याचं आडनाव वाघ आहे आणि एखादा अपक्ष उमेदवार असेल ज्याचं आडनाव अहिरे आहे, तर अ अद्याक्षर असल्याने अपक्ष उमेदवार यादीत सर्वात वर असायचा आणि राष्ट्रीय पक्षाचा मुख्य उमेदवार यादीत खाली असायचा. यामुळे मतदारांचा गोंधळ व्हायचा. पण आता 15 डिसेंबर 2025च्या नवीन नोटिफिकेशननुसार हा नियम बदलण्यात आला आहे. आता उमेदवारांचा क्रम त्यांच्या आडनावावरून नाही तर त्यांच्या पक्षाच्या दर्जावरून ठरवला जाणार आहे. हा भाग खूप महत्त्वाचा आहे, नीट लक्ष द्या. नव्या नियमांनुसार उमेदवारांची यादी 4 मुख्य गटांमध्ये म्हणजेच कॅटेगरीजमध्ये विभागली जाईल. EVM मशीनवर किंवा मतपत्रिकेवर क्रम कसा असेल ते पहा. गट 1 सर्वात वर. या गटात मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्ष आणि महाराष्ट्रातील मान्यताप्राप्त राज्यस्तरीय पक्षांचे उमेदवार असतील. उदाहरणार्थ भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना इत्यादी. म्हणजेच आता बड्या पक्षांचे उमेदवार तुम्हाला यादीत सर्वात वर दिसतील. मग गट 2 दुसऱ्या क्रमांकावर इतर राज्यातील मान्यताप्राप्त पक्षांचे उमेदवार असतील जे महाराष्ट्रात राज्यस्तरीय पक्ष नाहीत पण बाहेर आहेत. मग गट 3 तिसऱ्या क्रमांकावर असे पक्ष असतील जे राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत आहे पण त्यांना अजून मान्यताप्राप्त दर्जा मिळाला नाही. मग गट 4 सर्वात शेवटी आणि शेवटी चौथ्या गटात असतील अपक्ष उमेदवार. या प्रत्येक गटाच्या आतमध्ये मात्र उमेदवारांची नावे त्यांच्या अद्याक्षरानुसार म्हणजेच अल्फाबेटिकली लावली जातील, पण मुख्य क्रम हा पक्षाच्या ताकदीनुसारच असेल. आता प्रश्न पडतो की शासनाने हा बदल का केला? तर ग्रामविकास विभागाच्या मते यामुळे निवडणूक प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणि शिस्त येणार आहे. चला थोडं सविस्तर बघूया. सर्वप्रथम मतदारांची सोय. अनेकदा राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षांचे चिन्ह शोधताना मतदारांचा वेळ जायचा. आता प्रमुख पक्षांचे उमेदवार सुरुवातीलाच दिसल्याने मतदारांना आपल्या आवडीच्या पक्षाचा उमेदवार शोधणे सोपे होणार आहे. मग द्वितीय गोंधळ टळणार.
अनेकदा सारख्या आडनावे उमेदवार उभे करून मते खाण्याचं राजकारण व्हायचं, त्याला या निर्णयामुळे थोडा चाप बसू शकतो, कारण आता प्रमुख पक्षाचे उमेदवार वेगळ्या गटात दिसतील. थोडक्यात सांगायचं तर हे नियम तातडीने लागू करण्यात आले आहे, त्यामुळे आगामी निवडणुका याच नव्या पॅटर्ननुसार होणार आहे. तर मित्रांनो, हा होता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतील बदलांचा सविस्तर रिपोर्ट. आता तुम्ही सांगा, शासनाचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का, की जुनी अध्यक्षराची पद्धतच बरी होती? अपक्ष उमेदवारांवर यामुळे अन्याय होईल का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.